भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाला. गोपाला नंदलाला, नंदलाला गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाला, भज मन रे तू कृष्ण गोपाल, भज मन रे तू गोपाला. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. दंडोत माय बापो, दंडोत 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 नमस्कार दंडोत माय बापो. श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला जे ज्ञान सांगितलं त्या ज्ञानाला गीता ज्ञान असे म्हणतात. गीता ज्ञानाबद्दल अनेक साधू संतांनी त्याच्या प्रशंसाचे उद्गार काढले गीता ज्ञानाबद्दल. बरं, गीता ग्रंथ असा आहे की ते अतिशय छोटा असला तरी तो ज्ञानानं मोठा आहे. इतकुसाच ग्रंथ आहे बघा, हा ग्रंथ आहे माझ्याकडं, इतकुसा छोटा ग्रंथ आहे, पण एवढा छोटा, हे तर फार मोठं आहे, एवढा छोटाच ग्रंथ मिळतो आपल्याला आणि त्याची किंमत फक्त दोन रुपये. तर असा हा ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ जरी छोटा दिसला असला तरी हा ज्ञानाचा सागर आहे. हा ज्ञानाचा सागर, हा वेदार्थ सागर. श्रीकृष्ण हा संत ज्ञानेश्वर माऊली म्हणले हा वेदार्थ सागरू तया निद्रिताचा भोरू आणि प्रत्यक्ष परमेश्वर आणवा दिला. प प्रत्यक्ष परमेश्वरानं सांगितलेलं शास्त्र आहे. अनेक शास्त्र आहेत, परंतु ते जीवानं सांगितलेले शास्त्र आहेत. परंतु हे प शास्त्र जे आहे गीताशास्त्र हे परमेश्वरानं सांगितलेले शास्त्र आहे. तर ह्या शास्त्र ज्यावेळेस रणांगणावर सांगितलं त्यावेळेस हे गीत गीतामध्ये नाही सांगितलं, जसं आपण बोलतो गद्यामध्ये सांगितलं, गद्यामध्ये, पद्यामध्ये नाही सांगितलं. तर गद्यामध्ये सांगितलं, परंतु हे व्यासानं ऐकलं, हे अर्जुनानं ऐकलं, हे संजयानं ऐकलं आणि पुन्हा हे उद्धवदेवानं ऐकलं. हे ज्ञान एवढ्या लोकांना ऐकलं आणि व्यासानं मग याला अनुष्टुप छंद छंदामध्ये ग्रंथित केलं आणि अठरा अध्याय केले याचे आणि अठरा अध्यायाला अठरा नाव दिले आणि ह्या याच्यामध्ये सातशे श्लोक आहेत. श्रीकृष्ण महाराजाचे पाचशे चौऱ्याहत्तर श्लोक आहेत, अर्जुनाचे अठ्ठावीस श्लोक आहेत आणि हा जो संजय आहे त्याचे एकेचाळीस श्लोक आहेत आणि धृतराष्ट्राचा फक्त एक श्लोक आहे. असे सातशे श्लोक आहेत, सातशे. आणि हे शास्त्र अनुष्टुप छंदामध्ये ग्रंथित केलेलं आहे. अनुष्ठित छंदामध्ये याची बांधणी केली व्यासानं. आता व्यासाला अठरा हा आकडा काय आवडत होता काय माहीत, त्यानं महाभारताचं युद्ध अठरा दिवस चाललं, शास्त्र म्हणजे पुराण अठराच लिहिले आणि अशा प्रकारे अठरा हा आकडा आणि गीतेचे अध्याय देखील अठराच केले ते. तर असा अठरा हा आकडा व्यासाला आवडत होता. तर व्यासानं ही गीता नंतर लिहिलेली आहे, श्रीकृष्ण महाराजांना सांगितली, त्याने ऐकली आणि ऐकून मग त्याला गेम गीता केली. गेम गीता नाम सहस्त्रम ध्येयम श्रीपती रूपम जस्त्रम असं कोण म्हणले? शंकराचार्य म्हणले. तर असं हे शास्त्र आहे मायबाबा. तर ह्या प्रत्येक अध्यायाला वेगवेगळं योग नाव दिलंय. प पहिला अध्याय आहे, कोणता अध्याय आहे तो? अर्जुन विषाद योग, दुसरा सांख्ययोग, तिसरा कर्मयोग, चौथा ज्ञान कर्म संन्यास योग, पाचवा कर्म संन्यास योग, सहावा आत्मसंयम योग, सातवा ज्ञान विज्ञान योग, आठवा आठवा अक्षर ब्रह्मयोग आणि नववा राजविद्या राजविद्या योग, राजविद्या राजगुह्य योग नाव असं. तर मग ह्या यामध्ये त्यानं राजविद्या सांगितली, राजाची विद्या, आणि राजविद्या म्हणजे मोठी विद्या, आणि राजगुह्य योग सांगितला. तर काय सांगितलं याच्यामध्ये राजविद्या राजगुह्य योग? तर त्यांनी सांगितलं की काय म्हणले की लोक परमेश्वराचं चिंतन न करता ते वेदाला भुलतात. याईमाम पुष्पितम वाचम प्रवंदते विपिचिता वेद वादरता पार्थ नान्यदा स्थिती वादिना कामात्मान स्वर्गपरा जन्म कर्म फलप्रदान क्रियाविशेष बहुलाम भोगेश्वर्य गतीम प्रतिम. आणि असं म्हणजे काय, वेदाच्या अलंकारिक भाषेला त्या भुलतात. त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे वेदामध्ये की तुम्ही वेदाचं पठण केलं तुम्हाला स्वर्ग प्राप्त होईल, तिथं रंभा आहे, तिथं अमृत तिथं अमृत आहे, तिथं मदिरा आहे, तिथं सगळे सुखभोग मिळतात तुम्हाला. त्यामुळं तुम्ही वेदाचं पठण करा आणि स्वर्गप्राप्ती करून घ्या. आणि मग त्याच्यात बरेच लोक बोलतात. आणि मग हीच न हीच राजविद्या श्रीकृष्ण महाराजांना सांगितली की बाबा त्या वेदाला भुलतात लोक. अत्रविद्या माम सोमपापुत पापा यज्ञ रिष्ट्वा स्वर्गतीम प्रांतयन्ते ते पुण्यमाशाद सुरेंद्र लोक मसनंती देव्यानं देव देव भोगा. तर तीन विद्याचा अभ्यास करतात. कोण्या? ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद या तीन. त्रैविद्यामाम सोमपापुत पापा यज्ञ रिष्ट्वा आणि किंवा कोणी यज्ञ करतंय आणि स्वर्गाची इच्छा करतात, स्वर्गती प्रांत येते. आणि ते पुण्यमाशात सुरेंद्र लोक मसनंती दिव्यान दिवदेव भोगात आणि त्याला तो स्वर्ग मिळतो. असं केल्यानंतर आणि दिव्य भोग तिथं भोगला जातो, दिव देवभोगान आणि ते तर भुगतो स्वर्ग लोक मिशाल. आणि ते तिथं ते स्वर्गालोकाचा भोग ते भोगतात आणि स्वर्ग लोक आणि सिद्धे पुण्य पुण्य संपलं की पुन्हा सिन्य पुण्य मर्त्य लोक मिशंती एवं त्रयधर्म मनुप्रपन्ना गतागतम काम कामाला म्हणते. हीच राजविद्या आहे, राजगुह्य योग आहे. ते म्हणले ह्या दे तुम्ही स्वर्गाच्या नादी लागता आणि तुमचं जीवन खलास करता, परमेश्वराच्या चिंतनापासून दूर जाता. जेवढं तुम्ही स्वर्गात राहता तेवढं तुम्ही परमेश्वराचं चिंतन करणार नाहीत, तुम्हाला कळणार बी नाहीत. तुम्ही त्या स्वर्गात जातात आणि तिथं तुम्हाला दिव दिव्य भोग भोगायला भेटते. आणि शेवटी तुमचं पुण्य संपलं की तुम्हाला त्या देवता ढकलून देतात आणि तुम्ही पुन्हा ह्या प्रपंचात येतात आणि गतागतम आणि काम कामामध्ये पडतात. हा ही राजविद्या आणि राजगुह्य योग सांगितला श्रीकृष्ण महाराजांनी. आणि यावर संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, पुण्याची पावटी सरे इंद्रपणाची उटी उतरे आणि येऊ लागा ती माघारी मृत्यू लोका. ते लोकांची तिथं गेलेल्या लोकांची काय होतंय, पुण्याची पावटी सरती आणि इंद्रपणाची उटी उतरून जाती आणि मग पुन्हा येऊ लागतात त्या स्वर्ग लोकांना. तर ते म्हणले इतकं करूस तर माझं चिंतन करा, ही ही राजविद्या आहे. त्या अनन्य चिंतन तुम्हाला ये जना परिपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहामि. अरे मी तुम्ही हे अशा भानगडी करण्यापेक्षा तुम्ही माझं चिंतन करा, अनन्य चिंतन करा. अनन्य चिंतन तुम्हा हे जना परिपासते, जे लोक माझं अनन्य चिंतन करतात तेषां नित्याभियुक्तानां, आणि त्या नित्य माझं चिंतन करणाऱ्या लोकांना चा योगक्षेम मी चालितो. योगक्षेम म्हणजे जे आहे त्याचं रक्षण करतो आणि नाही ते मिळवून देतो. योगक्षेम वयाम्यम ही राजविद्या आहे, हे राजगुह्य आहे. तर ही राजविद्या राजगुह्य योग श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितलं. आणि पुन्हा काय म्हणले, हे तर हे न करता, माझं चिंतन न करता येपेने देवता भक्ता ये जनते श्रद्धेया नेता. काही लोक मग देवतेला श्रद्धेनं बसतात. एपेने देवता भक्ता ये जनते शरण श्रद्धयानुता ते पी मामेव कोणते इजंते विधिपूर्वकम. त्याचं फळ मीच देतो, परंतु त्याचं फळ मी देतो, परंतु ते दिलेलं फळ अविधिपूर्वक आहे. काय म्हणले ते? एपेने देवता भक्ता हे जनते श्रद्धयानुता ते पी मामेव कोणते इजंते विधिपूर्वकम अविधिपूर्वकम. ही ही राजविद्या आहे, हे राजगुह्य योग आहे. तर ह्या हाच राजविद्या राजगुह्य योग श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला ह्या नव्या अध्यायात सांगितलं. ते पी मामेव कोणते हे जनते विधिपूर्वकम. अहो ते म्हणले मी सर्व यज्ञाचा, आम्ही सर्व यज्ञाना भोक्ताचे प्रभू रेवचे न तुमाम विजयनती तत्वेना तश्चिवंती. मी सर्व यज्ञाचा तपाचा भोक्ता आहे, परंतु मला तत्वता लोक जाणवतच नाही. आणि तत्वता विजयंती तत्वेना तश्चिवंती ती. आणि मग ते काय करतात, यांची देवव्रता देवा पितृ यांची पितृव्रता, जे म्हणजे ज्या देवतेला भजते त्या देवतेला प्राप्त होतात. यांची देवव्रता देवा पितृ यांची पितृ होता आणि भूतानी यांची भूतेजा आणि यांची मध्याची नोपी मग आणि मला जे भजतात ते मला प्राप्त होतात. हाच राजविद्या आहे, हीच राजविद्या आहे, हाच राजगुह्य योग आहे. म्हणून असा राजविद्या राजगुह्य योग श्रीकृष्ण महाराजांना आपल्यासाठी सांगितलेला आहे. तो आपण नीट समजून घ्यायला पाहिजे आणि आपल्या जीवनात तो उतरिला पाहिजे. ते काय म्हणले मग, यांची देवव्रता देवा पितृ यांची होता, ते त्या देवतेची भक्ती करतात आणि जे ज्या देवतेला भक्तात त्या देवतेला जातात, पितृदेवतेचे पितृ जातात आणि भूताची भक्ती करणारे भूताला. यांची देवता देवा पितृ यांची पितृ होता, भूताने यांची भूतेजा आणि माझे जे भक्ती करतात ते मला येऊन मिळतात. अहो मला देवतेची भक्ती करायला फार अवघड आहे. देवतेची भक्ती सोपी नाही. सापावर पाय देऊन बघा ह्या रावणानं महादेवाची भक्ती केली तर महादेवाची भक्ती महादेव प्रसन्न व्हायला तयार नाही. आणि त्यांना त्याचे दहा शिरं होते तर नऊ शिरं त्याच्या पायावर कापून ठेवले. सोपी गोष्ट आहे का? पण आणि दहाव्या शिराला देखील तलवार लावली तेव्हा तो महादेव कसा तरी प्रसन्न झाला आणि प्रसन्न होऊन त्यानं मग त्याला काय दिलं शेवटी? अमर केलं का? नाही. तर त्याला काय दिलं मग? फक्त चौदा चौकडी राज्य दिलं. आणि ते बी टिकलं का? नाही टिकलं. मग हीच खरी राजविद्या आहे आणि हाच खरा राजगुह्य योग आहे. मायबापो, हा राजविद्या राजगुह्य श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं, काय सांगितलं हे आपल्याला समजलं पाहिजे. ते काय म्हणतात, मला माझी भक्ती करायला काहीच लागत नाही, देवतेची भक्ती फार अवघड आहे आणि माझी भक्ती करायला काय लागतंय? ते नऊ शिरं टाक लागतात का? अजिबात नाही. काय लागतंय मग? पत्र पुष्पम फलम तोयम. पत्र असलं तर पत्र पान व्हा मला, पत्र पुष्पम फुल व्हा, फळ व्हा, नाही तर मग तोय म्हणजे पाणी व्हा. पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती. कोणी जर भक्त मला अर्पण करीत असेल तर तदम भक्तो होता मस्नामी प्रयत्नात्मना, आणि त्याचा मी अगदी प्रेमानं गोडीनं स्वीकार करतो. आणि देवता तसे नाही. देवतेचं जर तुम्ही अर्धवट जर सोडलं तर तुम्हाला त्या प्रत्ययाचे नरक भोगितात, प्रत्ययाचे नरक भोगितात. तर तो हे पांडवाचे जे वडील होते पंडुराजे, त्या पंडुराजानं नव्याण्णव नव्याण्णव यज्ञ केले आणि नव्याण्णव यज्ञ करून देखील त्याला स्वर्गात प्रवेश द्यायला नाही इंद्रानं, कारण शंभर यज्ञ करायला पाहिजे, दिलाच नाही प्रवेश. आणि मग न दिल्यामुळं न प्रवेश न दिल्यामुळं काय झालं, तो तिथं दगड होऊन पडले. अशी देवतेची भक्ती आहे आणि हाच खरा राजयोग आहे, हाच राजगुह्य योग आहे. तर काय म्हणले, मला माझी भक्ती करायला काहीच लागत नाही, पत्रम पुष्पम फलम तोयम जरी तुम्ही वाहिले आणि त्याचा मी आनंदानं स्वीकार करतो. दहा तोंड कापून ठेवायची मला माझ्या याच्यावर गरज नाही म्हणून. आणि ते म्हणले यत करोशी यदस्नाशी, जे तुम्ही क करत असता, यत करोशी यदस्नाशी, जे तुम्ही खात असता ते मला अर्पण करा. यत करोशी यदस्नाशी यज होशी, जे तुम्ही यज्ञ करत आहात, यज्ञ होशी ददाशी येत हे तपस्या शिकवते तत्कुरु सोमर मदर्पण. फक्त ते करत असताना माझं नाव घ्या बस, कला काही करू नका. ते तुम्ही वदनी कवळ घेता, नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि उदर भरण नव्हे जाणीजे यज्ञ कर्म, असं परमेश्वराच्या भक्तीत आहे. जर तुम्ही परमेश्वराचं चिंतन जेवताना केलं तरी चालतंय, शयनासनी भोजनी तुम्हाला परमेश्वर झाला पाहिजे. ही खरी राजविद्या आहे, हे खरा राज गुह्य योग आहे हा. तर ते काय म्हणले, यत करोशी यदस्नाशी यजोशी ददाशी हे तपस्या शिकवतीये तत्पुरुषो मदर्पणम. मग याच्यावर अर्जुनाचा प्रश्न आहे. अर्जुन म्हणला, देवा मी तुम्हाला तुम्ही सगळं म्हणले ते करतो, पण याच्यात माझा काय फायदा आहे? ते म्हणले, अर्जुना तो शुभाशुभ फलैरेवम मोक्षसे कर्मबंधने संन्यास योगयुक्तात्मा विमुक्तो माम पैसे. आणि तुझे शुभ अशुभ कर्म मी खलास करून टाकतो आणि मोक्षाच्या आड येणारे कर्मबंधन मी मी फेडून टाकतो. आणि संन्यास योगयुक्तात्मा तो जसा म्हणजे त्यागी माणूस तो यासारखा तो मला येऊन मिळतो. संन्यास योगयुक्ता विमुक्त होतो आणि मला प्राप्त होतो. तर आणि समोहम ते म्हणले बरं, अर्जुन म्हणला मग मलाच एकट्याला का कोणाला बी तुम्ही असं करता, कोणाला बी देता काही सवलत? ते म्हणले हो, मग मला कोणी कोणाचा द्वेष बी नाही आणि कोणाचा प्रिय बी नाही कोणी. मला आहे ना समोहम सर्वभूतेषु, मी सगळ्या भूतासंग सम आहे, सगळे भूत मला सम आहेत. समोहम सर्वभूतेषु नमे द्वेषेस्ति न प्रिया हे भजंती तू माम भक्त्या मैते ते सुचाप्यहम. आणि जे मला भजतात ते मला प्रिय आहे आणि मी त्याला प्रिय आहे. ही राजविद्या आहे बाई, ही राजविद्या आहे, हे राजगुह्य योग आहे बाई बाबू. तर खरा हा राजविद्या राजगुह्य योग आपण समजून घ्यायला पाहिजे. अर्जुन म्हणला मग दुराचारी लोकांचं काय करतात? अहो ते म्हणले आम्ही चेच दुराचारो भजते माम बा, किती बी दुराचार असू द्या आणि तो जर मला अनन्य भक्तीने भजत असल, भजते माम अनन्य भाग साधुरेव समन्तव्य सम्यक व्यवसितोसा क्षिप्रम भवती धरात्मा शश्वत शांती निगच्छती कौंतेय प्रतिजानी न मे भक्त प्रयच्छति. माय बाबा श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना तो पण मला येऊन मिळतो आणि एक सम समजून घ्या अर्जुना, तुला मी सांगतो माझ्या भक्ताची कधीही प्रणस्थिती होत नाही. मग आम्ही फार तुझ्या पास ते एपी शिवपापयोने स्त्रिया वैश्यास्तथा शूद्रा स्तेपी यांती परामगती. स्त्रीला वैश्याला शूद्राला सारखी गती आहे, परामगती. आणि मग ब्राह्मणाचं काय? अरे म्हणले ब्राह्मणाचं तर काय विचारतो की पुन्हा ब्राह्मणा पुण्य भक्त्या राजर्षे तथा अनित्यम सुखम लोक मी मग प्राप्य भज स्वभाव मन मनाव मत भक्तो ही राजविद्या आहे. खरी राजविद्या कोणती आहे? शेवटी सांगितलं देवानं, मन मना भव भक्तो मध्याजी माम नमस्करू मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजाने प्रिय होशील. तुम्हाला प्रिय होशील याच्यात शंकाच नाही. मायबाप हो, हा श्रीकृष्ण महाराजांना सांगितलेला गुह्य योग आहे, राजविद्या आहे. तर ही राजविद्या आपल्याला समजली पाहिजे. आपल्याला हे राज विद्या राजगुह्य योग आपल्याला समजला पाहिजे. म्हणूनच मी आज तुमच्या पुढं नऊ वाजता म्हणजे लाईव्ह आलो, कारण सगळ्या लोकांचे जेवण होतात त्यावेळेस आणि मग सगळे मंडळी येऊ शकते आणि सगळे येऊन म्हणजे ह्या आपल्याला ऐकू शकते. त्यामुळं मी हा नऊचा टाईम आज ठरविला. आज तुमच्या पुढं नऊला आलो. मायबाप तुम्हाला ही राजविद्या राजगुह्य योग समजला असेल असं मी म्हणजे कल्पना करतो. अशी मी मला भरोसा वाटतो की तुम्हाला हा राजविद्या राजगुह्य योग समजला असेल. बरं, आज जरी नाही समजला तरी मी तुम्हाला पुनश्च पुनश्च, कारण अठराच अध्याय येतं, त्या अठरा अध्याय काही पुन्हा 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 तुम्हाला सांगावं लागणार आहेत. तुम्हाला एकदाच ते कळणार नाहीत. पण मायबाबा एकच तुम्हाला मी सांगतो की तुम्ही गीता माझ्याकडून घ्या, या माझ्याकडं आणि माझ्याकडून घ्या, मी तुम्हाला शिकवून गीता. नाही तर कोणाकडून बी घ्या, तसं काही नाही. आणि कोणाकडून बी गीता वाचायची शिका आणि गीता वाचत चला. कारण देव एका संतानं काय सांगितलं, एकच तो श्लोक वाचले या नेहमी आणि ती परमधाम प्राप्त होईल. फार सोपी गोष्ट आहे. एकच श्लोक जरी तुम्ही वाचला तर तुम्हाला परमधाम परमेश्वराचं धाम प्राप्त होऊ शकते. त्यामुळं गीता ही कशी वाचायची हे तुम्ही समजून घ्या आणि समजून घेऊन दररोज गीता वाचत चला माय बापो. आणि मग वाचून तुम्हाला पाठ होईल आणि मी जेव्हा सांगन तेव्हा तुम्हाला ती ताबडतोब समजत. नाही तर तुम्ही जर गीता वाचलीच नाही आणि कधी वा हातातच घेतली नाही तर तुम्हाला ती लवकर समजणार नाही. पण ज्या जवळजवळ तुम्ही दररोज जर याचं पठण करत असतात तर तुम्हाला हे समजून जाईल. तुम्हाला हा राजगुहे राजयोग राजगुहे राजयोग कळून जाईल आणि तुम्हाला विभूती योग कळेल, विश्वदर्शन विश्वदर्शन योग कळेल, सगळे योग कळतील माय बाबा. पण तुम्हाला तुम्ही गीता वाचायला पाहिजे वा आणि मग तशी गीता वाचा, तुम्ही गीता वाचाल अशी अपेक्षा करतो. आणि माय बाबा इथंच थांबतो आणि तुम्हाला एक विनंती करतो, विनंती की आपल्याला सबस्क्राईब फार कमी आहे, तर आत्ता हे सुटल्या सुटल्या आपला की तुम्ही सबस्क्राईब करा अशी तुम्हाला विनंती करतो. आता नाही केल्यावर मी काय करणार आहे, पण सबस्क्राईबनं तुमचे काही खर्च होत नाही, तुम्हाला काही त्रास होत नाही, फक्त एक बटन दाबायचं आहे फक्त. तर मायबाप हो, माझ्यासाठी गीतेसाठी हे बटन दाबा, नाही तर मी तुमच्यासमोर येऊ शकणार नाही हे ध्यानात ठेवा. तुम्हाला जर मला तुमच्या पुढं येऊ द्यायचा असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा किंवा नका करू, शेअर करा किंवा नका करू, पण शेअर सबस्क्राईब मात्र करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.